Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्र आली, प्रभूंची रात्र आली असे म्हणत भजनात तल्लीन होऊन भगवान शिवांची आराधना करत शिवभक्त हा उत्सव साजरा करतात. शिवभक्त हे प्रत्येक शिवरात्रीला शिवांची आराधना करतातच, परंतु महाशिवरात्रीची ते वाट पाहत असतात. असे म्हणतात की या दिवशी महादेवांची पूजा केल्यामुळे माणसाला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी लोक भगवान शंकरांसाठी उपवास करतात आणि शिवलिंगावरती अभिषेक करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असे मानले जाते. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो आणि महाशिवरात्रीचे व्रत पाळले जाते, जे यंदा 26 फेब्रुवारी बुधवारी सकाळी 11:08 सुरू होणार आहे. ते 27 फेब्रुवारीला 8:54 समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. हा दिवस सृष्टीचा प्रारंभ म्हणूनही पाहिला जातो. काही कथांमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने सृष्टीचे कल्याणासाठी तांडव नृत्य केले, तर स्कंदपुराणानुसार भगवान शिव हे ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले. या कारणास्तव भक्त शिवलिंगाची विशेष पूजा करतात. या दिवशी इतर दिवसाच्या तुलनेने शिवतत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. त्यामुळे आपण केलेल्या सेवेमुळे किंवा उपासनेमुळे आपल्याला जे फळ मिळतं त्याचे अनेक पटीने चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. शिवपूजनासह महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपायही केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी पण चालेल, परंतु मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे व त्याचबरोबर या एका मंत्राचं पठण करून हे तीर्थ तुम्हाला घरात बनवायचं आहे. यामुळे तुमचे असलेले सर्व दोष, तुम्हाला जर पितृदोष असतील, तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील, शिवाय तुमच्या मुलांच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, त्या सर्व दूर होतील. तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू उतरवून टाकायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा. आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा.
ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या दिवशी आईने मुलांसाठी जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेमध्ये कधीही करू शकता. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत देखील करू शकता, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, जर शक्य नाही झालं तर सूर्योदयापूर्वी उठा. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर अंघोळ करायची. अंघोळीच्या पाण्यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी न विसरता तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. गंगाजलचे 1 ते 2 थेंब तुम्हाला टाकायचे आहेत आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. असे केल्याने तुम्हाला असलेले पितृदोष, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होईल. आता आंघोळीनंतर सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. महाशिवरात्रीच्या व्रताचा, उपवासाचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. देवपूजा करायची आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये असलेल्या शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती दूध, पाणी, पंचामृत, मध, साखर, गंगाजल यांनी अभिषेक करायचा आहे. भगवान शिवांना बेलाची पानं अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे त्यांना बिल्वपत्र अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून महादेवांची आरती करायची आहे. आणि यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला या मंत्राचं पठण करून तीर्थ तयार करायचं आहे. हे तीर्थ तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही तयार करू शकता, किंवा तुम्ही घरामध्ये देवाऱ्यासमोर बसून देखील हे तीर्थ तयार केलं तरीही चालेल. बघा, तुमची मुलं जर वारंवार आजारी पडत असतील, त्या आजारपणातून बरं व्हावं असं वाटत असेल किंवा तुमच्या मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता, बऱ्याच वेळी काय होतं, मुलं हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, लहान मुलं नीट खातपीत नाहीत, सतत किरकिर करतात. मुलं मोठी असतील तर ती अभ्यास करत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना बाहेरील एखादं व्यसन लागलेलं आहे, मोबाईलमध्येच त्यांचं मन रमतं किंवा चांगल्या मित्रांची संगत नसल्यामुळे त्यांच्या वागणुकीमध्ये बदल झालेला आहे आणि त्यामुळे ते घरामध्ये व्यवस्थित वागत नसतील किंवा ते बाहेरगावी शिकायला असतील तर सतत ते आजारी पडत असतील, सतत त्यांची चिडचिड होत असेल, अभ्यासामध्ये कमी मार्क पडत असतील, जीही त्यांच्या भोवती नकारात्मकता असेल किंवा जेही दोष त्यांच्या भोवती आहेत ते दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मग तुमची एक मूल असो, एकापेक्षा जास्त 2 असो किंवा 3 मुले असो, प्रत्येकासाठी हा वेगळा उपाय तुम्हाला करायचा आहे. समजा जर आईचा मासिक धर्म आलेला असेल तर आईला हा उपाय करता येणार नाही, तर घरातील मग आजी असो, काकी असो, मावशी असो किंवा वडील यांच्या कोणाकडूनही हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. जर तुमच्या मुली असतील तर मुलींसाठी हा उपाय करणार असाल तर मुलींचा देखील मासिक धर्म आलेला नसावा. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि तो देवघरासमोर प्रज्वलित करायचा. तुम्ही जर मंदिरात जाणार असाल तर फक्त पाणी घेऊन जायचं आहे, आपल्या घरातूनच पाणी न्यायचं आहे. पाणी नेल्यानंतर त्या पाण्याच्या ग्लासला आसन द्यायचं आहे, म्हणजे तो पाण्याचा ग्लास खाली जमिनीवर ठेवायचा नाही, एखाद्या चौरंगावर किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये तो ग्लास ठेवायचा आहे. त्या ग्लासावरती आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला रुद्र गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला जर 108 वेळा नाही जमत तर तुम्ही 11 वेळा देखील या मंत्राचं पठण करू शकता. मंदिरात जर सेवा केली तर हे अतिशय उत्तम आहे. मंदिरात सेवा केल्यानंतर हे पाणी तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि घरी जर तुम्ही ही सेवा केली तर घरातील सर्व सदस्यांना हे तीर्थ थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून हे सर्व तीर्थ थोडं थोडं शिंपडायचं आहे. आता बघा, तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर हे तीर्थ तुम्हाला त्यांना प्यायला देता येणार नाही, पण मुलांवरून या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही उतरवून टाकू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या मुलांचे पाठी असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांची भरभरून अशी प्रगती होते. तर हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय हा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. महादेवांवरती तुम्ही जर रुद्राभिषेक करणार असाल तर रुद्राभिषेक झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर जर जागा असेल तर तिथे तुम्ही एक आसन टाकायचं, त्या आसनावरती मुलाला बसवायचं. आणि जर तुमच्या देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील हा उपाय करू शकता. फक्त मुलांचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आणि अशा प्रकारे तुम्हाला मुलांना आसनावरती बसवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, कारण काळे तीळ जे आहेत ते पितृदोष नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आपल्या 7 पिढ्यांना प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागतो. आपल्या मुलांनाही पितृदोष असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने मुलांना जर काही पितृदोष असतील, ज्यामुळे त्यांच्या मार्गात नेहमी अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, तर ते दूर होण्यासाठी काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. हे चिमूटभर काळे तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही. आणि हा जो उपायासाठी आपण काळे तीळ घेतले आहेत ते आपल्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तुमची एकापेक्षा अधिक मुले असतील तर पहिल्या मुलांवरून तुम्ही हे 7 वेळा तीळ उतरून घेतल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये ठेवा. दुसऱ्या मुलासाठी तुम्ही दुसरे नवीन तीळ घ्या, ते त्यांच्यावरून 7 वेळा उतरवून घ्या. एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवा, तुमची जर एकापेक्षा जास्त मुलं असतील तर एकदाच काळे तीळ तुमच्या प्रत्येक मुलांवरून उतरायचे नाही, तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते मुलांवरून उतरवायचे आहेत. तुमची जर मुलं बाहेरगावी हॉस्टेलला राहत असतील शिकण्यासाठी तर अशा वेळी तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करायचा आणि हा उपाय त्यांच्यावरून करून घ्यायचा आहे. हे उतरून घेतलेले तीळ आता तुम्हाला कुठे टाकायचे आहेत तर ते थेट घराबाहेर न्यायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी ते टाकून द्यायचे आहेत. मागे वळून बघायचं नाही आणि त्यानंतर घरामध्ये येऊन तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या पतीवरून किंवा आपल्या घराचे वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्या घरावरून देखील महाशिवरात्रीच्या दिवशी चिमूटभर काळे तीळ आहेत ते उतरवून घेऊ शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. महाशिवरात्रीला हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दोष दूर होतात, आपल्या घरातील असलेली नकारात्मकता दूर होते आणि आपल्या मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. घरामध्ये सुख आणि समृद्धी येते. वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे, तो तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला या उपायाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग याबरोबरच आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.